हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 45वी कथा आज आपण ऐकूया. अत्यंत विलक्षण आणि मनाला हळवं करणारी अशी ही एका निरागस आणि अत्यंत गोड अशा मुसलमान भक्ताची कथा आहे. भक्ती ही भगवंताचीच एक शक्ती आहे आणि भगवंताप्रमाणेच ती परमस्वतंत्र आणि निरपेक्ष आहे. तिची कृपा केव्हा, कुणावर आणि कशी होईल हे आपण जाणू शकत नाही. साधारण 19व्या शतकाच्या सुरुवातीची ही गोष्ट आहे. मथुरेमधील विश्राम घाटच्या जवळ दादर रहमान नावाचा एक 15-16 वर्षाचा एक मुसलमान बालक राहत होता. तो मदरसामध्ये शिकायला जात असे. अत्यंत शांत आणि थोडासा लाजाळू स्वभावाचा हा मुलगा होता. अगदी मितभाषी होता. त्याचं वागणं बोलणं हे सर्वांशीच अत्यंत मधुर आणि आदबीचं असे. त्यामुळे लहान मोठे सगळेजण त्याच्यावरती अतिशय प्रेम करत असत. त्याच्या वडिलांना तर अगदी दृढ विश्वास होता की हा आपला मुलगा एक दिवस मोठा होऊन एक चांगला मुसलमान बनेल. एकुलता एक हा मुलगा अर्थातच आपल्या आईवडिलांचा खूप लाडका होता. एक दिवस अचानक त्याने आपल्या आईला विचारलं, अम्मी, आपण लोक हिंदूंना काफीर का बरं म्हणतो? आई एकदम दचकलीच. तिला धक्काच बसला. ती जोरात ओरडली, चुप नालायक, माहिती नाही का तुला की आपण लोक काफिरांचं नावसुद्धा आपल्या जिभेवरती आणत नाही? ही तुझी आज हिंमत कशी झाली? येऊ दे तुझ्या बाबांना, तेच देतील तुझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर. दादर रहमान चुप झाला. हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांचं त्याच्याकडे खूप लक्ष होतं आणि त्याच्याकडून त्यांच्या खूप अपेक्षाही होत्या. त्याच्या तोंडून असा प्रश्न ऐकून आई एकदम सावध झाली. तिला वाटलं की ह्याला बहुतेक हिंदू मुलांची संगत लागलेली आहे आणि त्याच्यामुळं तो बिघडायला लागलेला आहे. जर ह्याला आत्ता लगेचच अद्दल नाही घडवली तर मुलगा हातातनं निसटून जाईल. त्यामुळं ती अस्वस्थ होऊन पतीची वाट पाहत होती. पती घरात प्रवेश करताच ताबडतोब ती त्याला म्हणाली, अहो, आज रहमाननी मला काय विचारलं माहीत आहे का? तो मला विचारतोय की आपण लोक हिंदूंना काफीर का म्हणतो?
वडिलांना धक्का बसला, त्यांना खूप राग आला आणि त्यांनी डोळे तरारले, मोठे मोठे डोळे केले, हातामध्ये वेत घेतला आणि म्हणाले, अच्छा, इतकी हिंमत तुझी? दादर रहमान घाबरून चुपचाप उभा राहिला होता. बापाने सटासट वेत मारायला चालू केलं आणि तो तोंडाने बडबडू लागला, कमबख्त, तुला माहीत नाही आपल्या कुराण शरीफमध्ये काय लिहिलेलं आहे? जो कुणी आपल्या पाक इस्लाम धर्माचा अव्हेर करतो आणि त्या मूर्तींची पूजा करतो तो आपल्यासाठी काफीर आहे. कोणत्या मुसलमानाच्या मुलाला हे सगळं माहिती नाही? मग अशा प्रकारचा प्रश्न विचारण्याची हिंमत कशी झाली तुझी? कुराणाच्या आयतांवरती तुझा विश्वास नाही? खुदा तालाचा तुला धाक नाही? त्याची तुला भीती वाटत नाही? मला वाटतं की बहुतेक तू त्या काफिरांच्या संगतीमध्ये गेलेला आहेस. त्यांनी तुला बहकवलेलं दिसतंय. खबरदार जर पुन्हा कुणा तसल्या मुलांच्या बरोबर संगत केलीस तर. असं म्हणत सपासप वेत मारून बाप दुसरीकडे निघून गेला. दादर बिचारा गपचूप उभा होता. खरं तर दादर नातर कुणाच्या संगतीत होता, नातर कुणा काफिराने त्याला बहकवलेलं होतं. पण हिंदूंच्या देवतेनेच त्याच्यावरती स्वतः अशी मोहिनी घातलेली होती की त्यांना पाहिल्याशिवाय दादरला चैनच पडत नसे. मदरसामध्ये जाता येण्याच्या रस्त्यावरती एक हिंदूंचं कृष्णाचं मंदिर होतं. मंदिराच्या आत राधाकृष्णाची अत्यंत सुंदर मनोहर अशी मूर्ती होती. त्या मूर्तीचं मंदिराच्या बाहेरूनच दर्शन होत असे. दादर रहमान त्या मंदिराच्या दरवाज्यावरती उभा राहून एकटक त्या मूर्तींच्याकडे पाहत असे. कधीकधी त्या मूर्तींकडे पाहता पाहता त्याची तंद्री लागत असे आणि त्याचं भान हरपत असे. त्याला कळतच नसे की आपण तिथे किती वेळ उभे आहोत. त्यामुळे घरून मदरसेत जायला त्याला उशीर होई आणि मदरसेतून निघाल्यावर घरी जायला उशीर होई आणि दोन्हीकडे त्याला रागवून घ्यावं लागे. पण तरीही त्याचं तिथे उभं राहून पाहणं काही चुकत नव्हतं, ते काही थांबत नव्हतं. कारण दिवसातून एकदा दोनदा तरी त्या मूर्तींचं दर्शन घेतल्याशिवाय त्याला चैनच पडत नसे.
आणि कधीकधी तर मूर्तींना पाहतानाच सुद्धा तो इतका बेचैन होई. त्याला कळत नसे की आपल्याला काय होते. त्याला असं वाटे की आपलं हृदय जणू आपल्या डोळ्यातून बाहेर पडतंय आणि त्या मूर्तींना आलिंगन देऊ पाहते. डोळे त्या मूर्तींवरून हटतच नसत. कसा तरी तो घरी परत येत असे. आपल्या डोळ्यातलं भरणारं पाणी पुसून टाकून आपली बेचैनी लपवत असे. त्याचा एक चुलत भाऊ होता कासिम नावाचा. तोही त्याच्याबरोबर त्या मदरसामध्ये शिकत होता. तो एक चांगला मुसलमान होता. दिवसातून 5 वेळा नमाज पढत असे आणि त्याला ह्या दादरच्या काफिराना हरकतींचा पत्ता लागलेला होता. त्याच्याबरोबर जायचं यायचं दादर रहमान नेहमी टाळत असे. पण एक दिवस तो नेमका ह्याच्याबरोबर घरी परत येत होता. दोघंजणं मदरशातून घरी परत येत होते. मंदिर साधारण जवळ आल्यावरती दादर रहमान म्हणाला, तू जा घरी, मी थोडा वेळाने येतो. कासिम रागाने म्हणाला, मला माहीत आहे तू कुठे जाणार ते. त्या काफिरांच्या मंदिरात जाणार ना तू? मी नाही जाऊ देणार तुला. तू तिकडे जाशील तर पुरा काफीर होऊन जाशील. आपलं रहस्य ह्याला कळलंय हे दादरच्या लक्षात आलं. त्या मूर्तींच्या आठवणीने दादरचे डोळे भरून येत होते आणि कंठ दाटत होता. आपली ही अस्वस्थता लपवत अत्यंत विनयाने त्याने न राहवून भावाला विचारलं, भैया, तू त्या मंदिरातल्या किशनजी आणि त्याच्या दुल्हनची मूर्ती पाहिली आहेस का रे? एकदम तडकून कासिम म्हणाला, ती काय मुसलमानांनी पाहण्याची गोष्ट आहे का? मूर्ख कुठला? त्यावर रहमान म्हणाला, का बरं? खुदाने तर दुनियातील सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत, मग त्याची बनवलेली एखादी गोष्ट पाहणे हा गुन्हा कसा काय होऊ शकतो? आता तर आणखीनच चिडून कासिम म्हणाला, दादर, तू पूर्ण ही काफीर झालेला आहेस. अल्ला आता तुझ्यावरती रागवणार आहे, तुझ्यावर खफा होणार आहे आणि तुला त्या काफिरांच्या बरोबरच नरकात पाठवणार आहे. शांतपणाने रहमान म्हणाला, पण अल्लाला तर मोहब्बत आवडते ना, मग जो मोहब्बत करतो त्याच्यावरती अल्ला का बरं खफा होईल? तर मग जा मर, असं म्हणून कासिम चिडून तडातडा निघून गेला. कासिम नंतर 2 दिवस विचार करत होता की चाचाजींना म्हणजे दादरच्या वडिलांना ही त्याची काफिराना हरकत सांगावी का सांगू नये? कारण त्याला माहिती होतं की जर हे सगळं आपण चाचाजींना सांगितलं तर ते त्याला भयंकर मारतील.
पण शेवटी त्याने मनाशी निश्चय केला की असा काफीर होणारा आपला जो भाऊ आहे त्याला वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे, असं म्हणून त्यांनी सगळं जाऊन चाचाजांना अगदी खुलासेवार सांगितलं. चाचाजान अवाक झाले. त्यांच्या पायाखालून जणू काय धरतीच निसटली. जर त्यावेळेला दादर समोर असता तर मग काय त्याची शामत नव्हती. पण अजून तो मदरशामधनं घरी परत आला नव्हता. म्हणून मग मिर्झा साहेब कासिमला घेऊन तडक दर्गा शरीफ इथे गेले आणि आपल्या मुल्ला हकीमला त्यांनी हे सगळं सांगितलं. कासिमनं दादरच्या बाबतीतलं सगळं काही त्यांना सांगितलं. तो म्हणाला, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की तो हिंदूंच्या मंदिराच्या बाहेर खूप वेळ उभा राहतो आणि त्यांच्या देवतांकडे एकटक पाहत असतो. त्यांना पाहून हा रडतो काय, काय काय बडबडतो काय, आपल्याशीच काहीतरी बोलत असतो. हे सगळं ऐकल्यावरती मुल्ला साहेबांचं सुद्धा डोकं एकदम काम करीन असं झालं. शेवटी ते म्हणाले, ह्याला ना जरूर कुणा काफिरांच्या पंडितांच्या मुलांनी शिकवलेलं असणार आहे. तुम्ही त्याच्यावरती नजर ठेवा आणि त्याला त्या हिंदूंच्या मुलांची संगत करू देऊ नका, त्यांना भेटू देऊ नका. मी आत्ताच्या आत्ता फारुख सिहारकडे जातो आणि त्यांच्याशी ह्या बाबतीत बोलून त्यांचा सल्ला घेऊन येतो. असं म्हणून मुल्ला साहेब फारुख सिहार यांना भेटण्यासाठी निघून गेले. मिर्झा साहेब घरी आले. घरी आल्यावर पाहिलं तर आपला दादर गुपचूप बसलेला होता. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून तो इतका निरागस दिसत होता की त्याला काही पत्ताही नव्हता की त्याच्या हातून काही गुन्हा घडलेला आहे. त्याचा तो अवतार बघून पिताजी आग बबुला झाले आणि त्यांनी त्याच्या गचांडीला धरून त्याला मारायला सुरुवात केली. ते इतके बेभान झालेले होते की आपण किती आणि कुठे मारतोय ह्याचंही त्यांना भान नव्हतं. लाथाबुक्क्यांनी एखाद्या ह्याला गादीवरती मारावं तसं ते मारत होते आणि तोंडाने बडबड चालू होती. बोल, कोणता काफीरचा बच्चा तुझा मित्र आहे? कोणी तुला ह्या सगळ्या काफिरांना हरकती शिकवल्या? बोल, तुझा सलाहकार कोण आहे? दादर बिचारा मार खात होता. तो काहीच बोलला नाही. तो काही बोलूच शकत नव्हता आणि त्याचं बोलणं किंवा न बोलणं ह्या सगळ्यांनी फक्त वडिलांचा राग वाढत होता आणि ते त्याला बेभान होऊन मारत सुटलेले होते. त्यांनी शेवटी त्याला इतकं मारलं की मार खाऊन खाऊन बिचारा दादर रहमान बेशुद्ध पडला. तेव्हा कुठे वडील थांबले.
ह्याच्यानंतर मिर्झा साहेबांना वाटलं की काहीतरी आपल्या मुलाचं वागणं बदललंय बरं का. आता तो गुपचूप राहतो आणि कुठे जात येत नाही. काही दिवस असेच गेले आणि मग एक दिवस दादरची आई मिर्झा साहेबांना म्हणाली, तुमचं मुलाकडं अजिबात लक्ष नाही, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही काही त्याच्याकडे पाहत नाही. मला असं वाटतं की त्याच्यावरती एखाद्या देवतेचं भूत बसलेलं आहे, कारण त्याचे डोळे कायम लाल असतात, त्याच्यामध्ये कायम पाणी भरलेलं असतं आणि आम्ही कुणीही त्याच्याजवळ जायला लागलो की तो असा लांब लांब सरकतो, आम्हाला शिवत नाही, एकटा एकटा बसतो, अजिबात बोलत नाही आणि हे सगळं बघून मला खूप भीती वाटते. त्या दिवसापासून मिर्झा साहेब स्वतः दादरची काळजी घेऊ लागले, त्याची देखभाल करू लागले. एक दिवस रात्रीच्या वेळेला जेव्हा ते त्याच्या अंथरुणाकडे त्याला पाहण्यासाठी गेले तेव्हा अंथरूण रिकामं होतं, अंथरुणावर दादर नव्हता. घाबरून त्यांनी इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली. तेव्हा बाहेर जवळच्याच एका विहिरीवरती अंधारामध्ये त्या विहिरीच्या कट्ट्यावरती गपचूप दादर बसलेला होता. आता बेभान होऊन पुन्हा एकदा त्याच्या वडिलांनी त्याला मारायला सुरुवात केली. त्यांना वाटत होतं की आता आपण त्याला इतकं मारावं, इतकं मारावं की त्या मारानी त्याच्या डोक्यावर बसलेलं जे भूत आहे ते निघून जाईल. त्यांनी त्याला पुन्हा बेदम मारलं, पण तरीसुद्धा भूत काही गेलं नाही आणि दादरच्या वर्तनामध्ये काहीही फरक पडला नाही. अखेर एक दिवस आपल्या बायकोच्या सांगण्यावरून मिर्झा साहेब मौलालीकडे भेटायला गेले. त्यांना सांगायला की एखादा मुसलमान तांत्रिक आमच्याकडे पाठवा, म्हणजे तो काही उपाय करून ह्या आमच्या मुलाच्या डोक्यावर बसलेलं जे भूत आहे ते घालवून देईल. ही गोष्ट कळल्यावरती दादर आईला एकच वाक्य म्हणाला, माझी आशा तुम्ही आता करू नका, मी पूर्ण हिंदू झालोय, लाडली मला बोलावते आहे. आणि मग त्याच्यानंतर आईचा डोळा चुकवून दादर रहमान घरातून पसार झाला. आता मिर्झा साहेब अवाक झाले. त्यांना भयंकर पश्चाताप होऊ लागला. आपण त्याला किती मारलं हे त्यांच्या लक्षात आलं. आता आपला एकुलता एक मुलगा घरातून निघून गेल्यामुळं ते वेडेपिसे झाले. ते स्वतःलाच दोष देऊ लागले. मी उगाच त्याला इतकं मारलं, मी किती मूर्ख आहे, तो तर नादान बच्चा आहे, कुणीतरी त्याचे कान भरले असतील, मी जर त्याला प्रेमाने समजावलं असतं तर तो हळूहळू सुधारलाही असता.
माझंच चुकलं. आता ते स्वतःच्या मनाला दोष देऊ लागले. हा दादर रहमान जो घरातून निघाला तो नक्की कुठे गेला आणि काय विलक्षण घटना त्याच्या आयुष्यात घडल्या, हा कथाभाग आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.